शेतकरी एकजुटीचा शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्याचा हक्काचा पीक विमा त्वरित खात्यात जमा झालाच पाहिजे.
बीड जिल्ह्यात कर्जमाफी पीक विम्यासाठी शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झाला असून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड घोषणाबाजी करत भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कृषी अधिकारी आणि विमा कंपनीचे अधिकाऱ्यांना आंदोलकांनी चांगलंच धारेवर धरलंय. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांसह शेतकरी बांधव उपस्थित होते. Tejwarta news network, Beed.
पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा, सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
हा, दोघाचे लूट आहे.
आणि शासनाची लूट, दोघांची लूट आहे, पण शासन मूग दळून गप्प काय हेच कळणार.
अंधारातून ह्यांचे लगे बांधेत ना कंपनीला अंधारातून.
सरकार बरोबर.
सरकारचे मंत्री जे आहेत का, हा, आता कृषी मंत्री आपल्या जिल्ह्यातले, कृषी मंत्री.
अधिकारी.